मी आपल्याला प्रथमतः स्पष्ट करतो, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर हर्षवर्धनजी सपकाळ अध्यक्ष काँग्रेसचे, कम्युनिस्ट पक्ष, असे सगळ्या लोकांची एक बैठक झाली. तिथे ही दिशा ठरवली गेली. या दिशेमध्ये 10 तारखेला आज जिथे महापुरुषांचा पुतळे आहेत तिथे जाऊन महाविकास आघाडी आंदोलन करणार आहे आणि ते आंदोलन करत असताना 2 तारखेला महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशी आम्ही जेलभरो आंदोलन करणार आहे. जनसुरक्षा कायदा हा सामान्य माणसांचा आवाज दाबण्यासाठी, विरोध करणाऱ्यांना दाबण्याच्या संदर्भातला हा कायदा असल्यामुळे त्याचा विरोध आम्ही सगळेजण करणार आहोत. आम्ही सुद्धा त्या असलेल्या आंदोलनात सहभागी होणार. नाही, त्यांनी सरकारच्यावर एवढं कर्ज झालेलं आहे, मागच्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला सुद्धा कल्पना आहे, अवास्तव कामं काढली, अवास्तव बजेट काढलं, अवास्तव खर्च केला, त्यामुळे सरकारकडे आता सध्या पैसे वाटायला किंवा निधी द्यायला पैसेच नाही आहे. या संदर्भामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजीचा सूर आहे. काही आता कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागले आणि ही वस्तुस्थिती आहे. ज्यांनी कर्ज काढली, सांगलीला एका तरुणाने आत्महत्या केली, विदर्भातल्या सुद्धा एका नागपूरच्या कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली, कोट्यवधी रुपये थकलेले आहेत. मग आता हा जो खर्च झालेला आहे त्याला नियंत्रण करण्यासाठी कोणीतरी नियोजन केलं पाहिजे, कंट्रोल केलं पाहिजे. मला वाटतं की आज जे खर्च केला जातो तो इतक्या मोठ्या प्रमाणात अवास्तव केला जातोय, त्याला कुठेतरी शिस्त असली पाहिजे, नाही तर हे 10 लाख कोटी कर्ज या राज्यावर आहे, दिवसेंदिवस वाढतोय. आता काल तुम्ही वर्तमानपत्रामध्ये बघितलं असेल की नगर विकासाच्या माध्यमातून, नगर रचनाकाराच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची कर्ज परत बँकेकडून काढलेले आहेत. तुम्हाला कल्पना नसेल, पण ज्या सरकारमध्ये निधी देताना बजेटच्या बाहेर निधी देता येत नाही म्हणून काही काही खात्यामध्ये स्वतंत्र कंपन्या करण्यात आलेल्या आहेत आणि या कंपन्यांना बँकेकडून लोन घ्यायचं आणि त्या बँकेची गॅरंटी आणि बँकेचं लोनचं व्याज परतावा हा सरकारने करायचा, हा नवीन फंडा महायुतीमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे प्रचंड प्रमाणात अस्थिरता आहे, इनबॅलन्सिंग आहे. त्या असलेल्या ह्याच्यातला निश्चितपणाने नियोजन करण्यासाठी कुठं शिस्त लागत असेल अवास्तव खर्चाला, तर मला वाटतं ती लावणं गरजेचं आहे. सामान्य माणसासाठी काम करण्याच्या ऐवजी वेगवेगळ्या पद्धतीने फक्त पैसे काढण्यासाठीच कॉन्ट्रॅक्ट काढत असेल तर योग्य नाही. हे खरं म्हटलं तर त्या विषयासंदर्भामध्ये अनेक लोक म्हणतात अजितदादांचा स्वभाव सगळ्यांना कल्पना आहे, बोलताना ते अधिकाऱ्यांशी बोलतात, समोरून कार्यकर्त्यांनी काय मुद्दा दिला की प्रत्येक लोकप्रतिनिधी आपलं मांडतो. परंतु IPS अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला ही व्हायरल झालं त्या बाबतीमध्ये निश्चितपणाने या महाराष्ट्रामधली एक संस्कृती आहे, ती संस्कृती अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन शरद पवार साहेबांपासून सगळेजण, म्हणजे अजितदादा सुद्धा आमच्या पक्षात होते त्यावेळेला आणि सरकारमध्ये होते त्यावेळेला सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यावर त्यांचा धाक असायचा, प्रेमाचा धाक पण असायचा आणि त्या पद्धतीने बोलण्याच्या पद्धतीचा ज्यावेळेला असा विषय होतो त्यावेळेला मला वाटतं की अधिकाऱ्यांशी सगळ्यांनी त्यावेळेपासून जे संबंध ठेवलेले आहेत, ज्या पद्धतीने आम्ही ते अधिकाऱ्यांना आम्ही त्याप्रमाणे वागवत होतो, तशा पद्धतीची परिस्थिती असावी अशा प्रामाणिक इच्छा आहे.
पण अजितदादाच्या अशा धमकावल्या प्रकरणी महायुती सरकारची प्रतिमा मलिन होत आहे का?
नाही, खरं म्हटलं तर आता मला तुम्ही सांगा, मी बुलढाण्यात आहे, महायुतीचे लोकप्रतिनिधीपासून त्या असलेल्या सगळ्या सरकारमधल्या प्रत्येकाला वाटतं मी मुख्यमंत्री झाल्यागत वाटतं, ते प्रत्येकजण अशा पद्धतीने वागतात. आता हे तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. सरकारमध्ये एक वाक्यता नसेल आणि सरकारमधलं नियंत्रण प्रमुखाचं नसेल ते अशी परिस्थिती होते. आज अंतर्गत प्रत्येक अधिकाऱ्यातले बहुतेक अधिकारी नाराज आहेत. त्यांना ज्या पद्धतीने वागणूक मिळते किंवा ज्या पद्धतीने त्याच्याबद्दलची भाषा वापरली जाते लोकप्रतिनिधीकडून, कार्यकर्त्यांकडून, त्यामध्ये पूर्णपणाने ते अधिकारी नाराज ही वस्तुस्थिती आहे. ज्या वेळेला लोकांवर काही लादलं जातं त्यावेळेला तरुणाई आणि लोक त्याच्याविरुद्ध आवाज उठवतात. आता आपल्या देशाच्या बाजूला सगळीकडे अशांतता आहे. एक काळ असा होता यांचं स्वातंत्र्यता, यांना ताकद ही भारताने दिली होती. आज ते एकही बाजूचं राष्ट्र भारताबरोबर नाही. हे सुद्धा छोटी राष्ट्र आहेत ज्यांना आम्ही स्वतंत्र केलं होतं, ती राष्ट्र भारताबरोबर नाही, त्यांच्याकडं उद्रेक झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे नुसते या राष्ट्रांमध्ये शेजारचं नाही तर या जगामध्ये जेवढी राष्ट्र आहेत ते हुकुमशाही पद्धतीने किंवा निर्णय लादण्याच्या बाबतीमध्ये होतात त्यावेळेला क्रांती होते. काही दिवसांनी, काही वर्षांनी भारतामध्ये सुद्धा एक हळूहळू लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशाही येते अशी भावना ही लोकांमध्ये आहे. तरुणांची बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, सामान्य लोकांच्या बाबतीमध्ये असलेला विषय घेण्याच्या बाबतीत सरकारची भूमिका, भांडवलशाहीला पूरक अशा प्रकारचे घेणारे निर्णय, दोन चार व्यक्तीसाठी केलेले निर्णय, यामुळे लोकांमध्ये हळूहळू हे पटून येईल. फक्त एकच आहे की त्याचा फायदा धार्मिक वादातून घेतला जातो, धर्माच्या नावाखाली लोकांना विभाजन केलं जातं. ते ज्यावेळेला लोकांना कळेल त्यावेळेला क्रांती 100% होईल, पण ती लोकशाहीची क्रांती असेल मला वाटतं. आता हा निर्णय ते सरकारमधले मंत्री आहेत, हा निर्णय देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, हा काय आम्ही घेतलेला नाही. त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये ते सांगतात सातत्याने की त्यांचा गैरसमज दूर करू, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. मग अंतर्गत चर्चा झाली असेल तर बाहेर परत चर्चा का होते मला कळत नाही. का असं तर नाही ना की दोन्ही समाजाला आपणच वेगवेगळ्या पद्धतीने हँडल करायचं आणि त्यांच्यामध्ये अशी दरी निर्माण करून राजकीय फायदा घ्यायचा का, याचा सुद्धा कदाचित विचार करावा लागेल.
पाप जे आहे हे अजितदादांचं पाप लपवण्याचं धाडस जे आहे हे देवेंद्र फडणवीसांनी केलं, असा पुनरुच्चार विजय पांढरे यांनी केला. विजय पांढरे तत्कालीन मुख्य.
त्यावेळेला जे आरोप प्रत्यारोप झाले त्याच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आरोप केले होते. पांढरे साहेबांनी परत ते केले असेल, सरकार त्यांचं आहे, त्यांनी उत्तर द्यावं आणि देवेंद्र फडणवीसांनी त्याच्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
रामदास आठवले म्हणतात.
अशी चर्चा वर्तमानपत्रात आणि ह्याच्यात आलेली आहे. ती आता कोणाची फुटली, काय फुटली, काय दिवसांनी बाहेर येईल. मला वाटतं की आमची जी मतं आहेत ती कुठे फुटलेली नाहीत. आमची मतं ठाम आहेत. आमची मतं पवारसाहेबांच्या पाठीमागं आहे. महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली मतं फुटली असं मला वाटत नाही.
नेपाळसारखी परिस्थिती.
नाही, ज्यांचे पक्षामध्ये सदस्य जास्त, आता खाली शिवसेनेने अधिकार मागितलेला आहे, वरती काँग्रेसने मागितलेला आहे, त्यांची संख्या जास्त आहे. शेवटी महाविकास आघाडीचे नेते बसून त्या बाबतीत निर्णय घेतील आणि तो निर्णय होईल तो एकमत आहे. फक्त आता ते अंमलबजावणी करण्याची सरकारच्या हातात आहे. ते करतात का नाही, लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार ठेवतात का नाही, हे तुम्ही काही विधानसभेला सुद्धा आम्ही बघितलं, विधानसभेच्या खाली भास्कर जाधव यांचं नाव जाहीर केल्यानंतर अद्यापही त्यांना त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते दिले नाही. लोकशाही आहे कुठं?